वापरले पुण्य कमी, पाप वाढले भारी, स्वार्थासाठी रंग ढंग करीती नर नारी. गेली इमानी आणि आली सर्व बेईमानी, कुणी रंग महालात नित्य करती मनमानी. खुर्चीसाठी झगडे मारामारी पायी.
खुर्चीसाठी झगडे मारामारी पायी.
अरे लुटपट खाताना असे लोक पाहिली.
लुटपट खाताना ते लोक पाहिली.
गावामध्ये आपसात तुही पाहिली, गरिबाची गरिबी जागीच राहिली.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, चंद्रावर चालली. अशी कशी दुनिया चंद्रावर चालली.
खरा देव कुठं आहे? खरा देव पाहायचा असेल तर ग्रामगीतेचा पहिला अध्याय मन लावून वाचा माझ्या मायबापांनो, माझ्या बंधूंनो, भगिनींनो. खरा देवाचा पत्ता मिळून जाईल. खरा देवत्व कुठं आहे, कशाला म्हणतात? देवदर्शन नावाचा अध्याय, श्रावण मास लागत आहे. पूर्ण ग्रामगीतेचा एक महिना संकल्प घ्या, एक ना एक ओळ वाचून काढा. संकल्प घ्या आजपासून. कारण ग्रामगीता म्हणजे पांडुरंगाचा प्रसाद आहे, माझ्या विठू माऊलीचा प्रसाद आहे. खऱ्या देवाचा विसर पडला सर्व पंथात, दगडाच्या देवा पुढे देव आणि ती अंगात.
दगडात देव पुढे देव आणि अंगात. दगडात देव देव आणि अंगात.
वाईट वाटून घेऊ नका. भाव तिथं देव ही संतांची वाणी. दगडात बी देव आहे, लोखंडात बी देव आहे. भाव तिथं देव ही संतांची वाणी. कारण अणुरेणू मध्ये म्हटलेलं आहे ना, कणाकणात देव आहे ना. मग लोखंडात दगडात नाही का? पण तसे त्याची जाणीव पाहिजे. दगडाच्या देवा पुढे देव आणि ती अंगात.
दगडाच्या देवा पुढे देव आणि अंगात.
खेळती नाचती ते अलग अलग ढंगात. चढली अंधश्रद्धा मानवाच्या डोक्यात.
चढली अंधश्रद्धा मानवाच्या डोक्यात. चढली अंधश्रद्धा मानवाच्या डोक्यात.
महाराज, मूर्तीपूजक विरोधक जर असते तर मूर्तीपूजा स्पेशल अध्याय ग्रामगीतेमध्ये लिहिला नसता. मूर्तीपूजा नावाचा अध्याय आहे ग्रामगीतेमध्ये. मूर्तीपासून काय घ्यायचं असते आणि मूर्ती कशी असली पाहिजे, त्याची पूजा कशी केली पाहिजे, सर्व त्याच्यामध्ये विश्लेषण केलेलं आहे सविस्तर. मूर्तीपूजा नावाचा अध्याय आहे.
चढली अंधश्रद्धा मानवाच्या डोक्यात,
डोक्यात चढली अंधश्रद्धा मानवाच्या डोक्यात.
श्याम म्हणे कोंबडीवाणी संख्या वाढली,
ओ म्हणे कोंबडीवाणी संख्या वाढली,
कोणी जन्म देवोनी देवारीच सोडली,
कोणी जन्म देवानी सोडली.
कोणी आई बापाची मर्जी मोडली. हो, एक मिनिट एक मिनिट. सगळ्या सगळ्या संतांना मायबापाला देवाचं स्थान दिलेलं आहे बरं. हे फार आपण भुलून चाललो मंडळी. वृद्धाश्रम वाढा लागले. मातृदेव भव पितृदेव भव वेदात म्हटलेला. वेदामध्ये जाऊ द्या ज्ञानेश्वर महाराज, जाऊ द्या नाथ महाराज, तुकाराम संत जाऊ द्या बाजूला, वेदाच आहे का? मातृदेव भव वेदांनी आरंभीच केला गौरव. तुकडोजी बाबा म्हणतात आरंभीच. आता गणपती बाप्पा येते बापा, माझे गणपती बाप्पाचे भक्त माझ्या बांधवांनो, अरे गणपती बाप्पाला एवढा मोठा मान आई बापाच्या पूजेमुळेच मिळाला, सेवेमुळेच मिळाला. आणि आपण आई बापाचं ऐकतो का? ऐकत नसेल तर गणपती बसून काय फायदा? हा, माझ्या व्यसनी भावांचे आई वडील नेहमी म्हणते, आई बाबू रे लय कष्टानं जमीन मिळवली रे, तू असा वागा लागला आता माझ्या नातवासाठी काय राहील रे, मोठ्या कष्टानं जमीन मिळवली, सोड रे दारू, सोड रे हे नाद. ऐकतो का आपण? आणि ऐकलं तर काय नाही करू शकत माणूस. आत्महत्या करावी प्रवृत्त होते माणूस, व्यसन सोडू शकत नाही का? पण तशी हिंमत त्यालाच महाराज पराक्रमी म्हणतात. त्या शत्रूला मारणे हेच तर महावीर आहे. हर इंद्रियो पर ताब कर हम वीर हो अति धीर हो. म्हणून खऱ्या देवाचा विसर पडला सर्व पंथात, दगडाच्या देवा पुढे देव आणि ती अंगात. पुढे काय म्हणतात? श्याम म्हणे कोंबडीवाणी संख्या वाढली,
राम म्हणे कोंबडीवाणी संख्या वाढली.
कोणी आई बापाची मर्जी मोडली, बायको संगे प्रेमाने प्रीत जोडली. आता पहा, याचा अर्थ असा नाही की मायबापालाच पत्नी दुसरी भेटू शकते. माझं म्हणणं हे नाही, आता नाही भेटत बरं. आता पहिलीला सांभाळून ठेवा लागते, गेला ते जमाना. आता मायबाप म्हणते, बाबा आमच्यासाठी तुझ्या संसाराची बरबादी नको, आम्ही कसं जगू तुला बाबा. मायबाप म्हणते तुम्ही दोघं सुख चांगले राहा, तुम्ही दोघं चांगले राहा रे बाबा. म्हणते जाऊ दे. पोराने म्हणते माय बाप नाही म्हणे ताट वाढलं की नाही म्हणते बाबा तुम्ही चांगले राहा, कारण दुसरी सूनबाई भेटत नाही, कशी असो.
पण सुनबाईनं समजून घ्या, नवरा आहे म्हणून मी आली. माझ्या मालक कोणाच्या पोटी जन्माला आला, ते दोघं होते म्हणून हा आला, हा आला होता म्हणून मी आली आणि मला हे ऐश्वर सुख समज सगळं मिळालं. हा मूळ मुद्दा आहे, मूळ मुद्दा. हा, याच्यासाठी सावित्री वाचा लागते, याच्यासाठी रमाई, माता रमाई वाचा लागते. आता श्रावण मासात वाचून घ्या, यांचे चरित्र उपलब्ध करा. माता रमाई, माता सावित्री, माता अहिल्या. आता हे आता आपले होऊन गेलेल्या ऍडव्होकेट कोल्हापूरच्या, किती ते कुटुंब मोठं होतं त्यांचं. असो, तर बायको संगे प्रेमाने प्रीत जोडली. असो, ती जीवनसाथी आहे, म्हणून जीवनसाथीनी लोक त्या आपल्या नवऱ्याला लोक काही म्हणतील बुवा म्हणून लाजा काजा का होईना आपल्या सासू सासऱ्याची सेवा करा. सासू सासऱ्यांनी आपली लेकबाळ होय असं समजा, आपले लेकबाळ असं आनंदानं जीवन जगा. आणि हेच त्या कवीला म्हणायचं आहे. असो, आजच्या या हरिभक्त परायण स्वर्गीय शिवस्वरूप चतुर महाराज यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त कीर्तनाची सेवा गुरुजींनी, सर्व कमिटीतील सर्व मंडळींनी मला ही संधी दिली. मी या ठिकाणी आलो. आपली साधी भोळी सेवा आहे, आपण काही तेवढं खोल पाण्यात इचुकाट्यात हात घालत नाही. साधं साधं. हा, संत नामदेव महाराज म्हणतात तसं. काय म्हणतात नामदेव महाराज? माझिया
बोबडिया बोला, माझिया बोबडिया बोला, माझिया बोबडिया बोला.
संतांची माऊली संत नामदेव.
बोबडिया बोला.